नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर आता महायुतीने समन्वयावर भर दिला असून आज मुख्यमंत्री eknathshinde यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या वर्षा बंगल्यावर महायुतीची बैठक होणार आहे. नुकतीच महायुतीतील पक्षांच्या समन्वयासाठी नेमलेल्या समितीची पहिली बैठक राजधानी मुंबईमध्ये पार पडली असून त्यानंतर आज मुख्यमंत्री eknathshinde यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या वर्षा निवासस्थानी महायुतीची बैठक होणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar आणि महायुतीतील प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भाजपाचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या समन्वय समितीची बैठक मंगळवारी मुंबईत पार पडली. या बैठकीला समन्वय समितीतील सदस्य उद्योगमंत्री उदय सामंत, अनिकेत तटकरे, संजय घोटके, योगेश टिळेकर, अजित गोपछडे आदी नेते उपस्थित होते. त्यानंतर आज होणाऱ्या महायुतीच्या समन्वय बैठकीमध्ये जागा वाटपासह निवडणुकीतील रणनीती ठरण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.